चला बरोबर, सर्वांना जय महाराष्ट्र. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Kailas Sir Maths Academy YouTube चॅनलमध्ये. बघा आजचा टॉपिक काय आहे तर आमदार खासदार सरकारी दप्तरात आले की त्यांचा मानपान करावं लागणार आहे. कोणाला मानपान करायचे? जे सरकारी कर्मचारी असणार आहेत त्यांच्या दप्तरामध्ये, त्यांच्या ऑफिसमध्ये, त्यांच्या कार्यालयामध्ये जर एखादा आमदार असेल, एखादा खासदार असेल, तो जर आला तर त्याचा मानपान करावं लागेल. मानपान म्हणजे काय? त्याला शाल देणं, त्याला श्रीफळ देणं, त्याला नारळ देणं, त्याला टायल टोपी देणं, त्याचा सत्कार करणं, म्हणजेच त्याचा अभिवादन करावं लागणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये समजून घेणार आहे का सरकारी कर्मचारी तसेच आमदार खासदार यांच्या संदर्भात आलेला नवीन जी आर काय याची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा मित्रांनो, जेव्हा सामान्य माणूस, जेव्हा शेतकरी, एखादा शेतकरी तलाठी कार्यालयामध्ये जरी गेला असेल तरी त्याला चांगल्या प्रकारे त्याला सन्मान मिळतो का, त्याला इज्जत मिळते का? एखाद्या जर तुम्ही नॉर्मली ग्रामपंचायत कार्यालयात जरी गेले तरी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तुम्हाला त्या प्रकारची इज्जत मिळते का? तर आता बघा मित्रांनो, पूर्णपणे कार्यक्रम होणार आहे. आता कोणाचा कार्यक्रम होणार आहे पूर्ण समजून घ्या. जेव्हा एखादा शेतकरी पुत्र असतो, जेव्हा एखादा गरिबीतून आलेला एखादा व्यक्ती असतो, तो त्याच्यावरती अभ्यास करतो, लोकांना सांगतो, मोकार सांगतो, हा अभ्यास करा, तो अभ्यास करा, हे पुस्तक वाचा, एवढा तास अभ्यास करा, आणि त्यातून तो एखादा पोरगा वरती येतो, सरकारी अधिकारी होतो. आणि सरकारी अधिकारी आल्यावरती परत ज्या परिस्थितीने त्याला मोठं केलं, ज्या समाजानं मोठं केले ते विसरून जातो आणि पुन्हा गरिबाचा कार्यक्रम ठोकायला लागतो, पुन्हा गरीबा गरिबाचा कार्यक्रम करायला लागतो. मग सरकारी कार्यालयामध्ये सामान्य माणसाला इज्जत मिळते का? एखादी कंप्लेंट घेऊन गेलो, एखादी तक्रार घेऊन गेलो, एखादी मागणी पत्र घेऊन गेलो, मग तुम्हाला सन्मान मिळतो का? या संदर्भात आपण चर्चा करणार आहे आज. बघा मित्रांनो, बघा सरकारी कार्यालयामध्ये तुम्ही कामाला असाल, सरकारी ऑफिसमध्ये कामाला असाल, काय करावं लागेल? सगळ्यात पहिले त्यांचा मानपान करावं लागेल तुम्हाला. कोणाचा मानपान करायचा आहे तर आमदार खासदार जे लोक येतील त्यांचा मानपान करायचे. त्याच्यानंतर मानपान करायचे म्हणजे काय, तुम्हाला उभं राहून त्यांना अभिवादन करायचे, त्यांना नमस्कार घालायचे, नमस्कार तात्या, नमस्कार भाऊ, त्यांना सल्यूट मारायचे, जय हिंद जय महाराष्ट्र असं तुम्हाला सल्यूट मारायचे त्याला. मग त्यांनी कितीही कुटाणे करू असू द्या, त्याने गावामध्ये किती कुटाणे करू असू द्या, त्याने त्याच्या तालुक्यामध्ये किती कुटाणे करू असू द्या, त्यांनी पण नदीतली रेती खाल्लेली असू दे, लोकांचे संडासाचे पैसे खाल्ले असेल, लोकांचे बाथरूमचे पैसे खाल्ले असेल, रस्त्याचे पैसे खाल्ले असेल, पुलाचे पैसे खाल्ले असेल, पाण्याचे पैसे खाल्ले असेल, घरकुलाचे पैसे खाल्ले असेल, नको तिथून त्याने पैसे खाल्ले असेल, गावात लफडं केलं असेल, याचे त्याचे कुटाणे केले असेल, तरीही तुला त्याला आता काय करावं लागणार आहे, सल्यूट मारावं लागणार आहे. हा, त्याला अभिवादन करावं लागणार आहे. मग अशा लोकांना तुम्हाला आता सल्यूट करावं लागणार आहे. का करावं लागणार आहे? कारण तुम्ही जेव्हा तुमच्या कार्यालयामध्ये एखादा बाहेरील व्यक्ती येतो, सामान्य माणूस येतो, शेतकरी माणूस येतो, विद्यार्थी येतो, त्याला कधी तुम्ही सन्मान देत नाही, कधी त्याचं ऐकून घेत नाही, त्याला सांगत नाही आता ये उद्या ये, हे झालं ते झालं, इकडून तिकडून खायचा प्रयत्न करतात. म्हणून आता तुमचा ठेवून कार्यक्रम होणार आहे. मग आता आपण जी आर मध्ये बघणार आहे काय माहिती दिलेली आहे. आता बघा, आता आपण पहिल्यांदा समजून घेणार आहे का काय आहे तो जी आर. पहिला बघा, नियमांचा उद्देश म्हणजे त्याचा उद्देश काय असणार आहे. बघा, पहिला दिलाय का लोकप्रतिनिधींशी संवाद मोकार सुसंवादी असावा. म्हणजे काय का मोकार चांगला असावा, एकदम गोडपणे बोलावे, सर या ना, बसा ना, आमच्या बोकांडी बसा ना, अशा प्रकारे तुमचा संवाद असला पाहिजे, नम्रतेपणे असला पाहिजे. काय बघा, तर लोकप्रतिनिधीशी बोलताना त्यांनी काय करायचे, आदराने बोलायचे, आदराने तुम्हाला बोलणं करायचे, आदराने प्रेमाने बोलायचे. मग त्याने कितीही कुठाने करू द्या असू द्या, गावात कितीही लफडे करू द्या, लोकांचे कायाचे पैसे खाऊ द्या, पुलाचे पैसे खाऊ द्या, रस्त्याचे पैसे खाऊ द्या, कुठूनही घेऊ दे, त्याची प्रॉपर्टी, त्याची संपत्ती त्याच्या घरवालीला देवो, नाही तर बाहेरचीला देवो, आता एखादी ठेवेल असो त्याच्या पिलूला देवो, पण तुम्हाला काय करायचे, त्याचा सन्मान करायचे. त्यांना कितीही भ्रष्टाचार केला असो, किती संपत्ती मिळवू द्या असू दे, मेवणीला प्लॉट देवो नाही तर बायकोला साडी देवो, पण तुम्हाला त्याचा सन्मान करावा लागणार आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं, थोडक्यात तोंडावर त्याला गोड बोलायचे. काय करा तुम्हाला त्याच्या तोंडावर गोड बोलायचे. हरभऱ्याच्या झाडावर, थोडक्यात काय तर याला हरभऱ्याच्या झाडावर तुम्हाला त्याला चढवायचं आहे. पुढे बघा, शासकीय कामकाजात सभ्य व्यवहार असावा, दुसरा व्यवहार नसावा. काम सोडून बाकीचे कुटाणे करू नये. तिचा फोन आला, त्याचा फोन आला, तिकडं जाऊ नये. कामकाजामध्ये सभ्य व्यवहार, मोकार नाईन्टी घेऊन जाऊ नये. कामामध्ये एखादी घेऊन गेला, कुठेतरी साईडला गेला, पटकन मारून आला, एक पॅक मारून आला, दोन खाले शेंगदाणे आणि एक पॅक मारून आला, असं करू नये. आपला व्यवहार चांगला ठेवावा, व्यवस्थित कामावर जावं. पुढचा बघूया आता काय नियम आहे बघा. तर कार्यालयातील वर्तन, वर्तन कसं असावं, कसं राहावं, कसं वागावं बघूया आता याच्यामध्ये काय बघा. तर आम आमदारा सांसद कार्यालयात आले, काय तर आमदार सांसद म्हणजे काय, आमदार खासदार जर कार्यालयात आले किंवा निघाले, काय आले ते लगेच निघाले, त्याला तिचा फोन आला, तिने लगेच बोलवलं पटकन ये ना पिलू, तो लगेच म्हणतो काढ रे पियाला गाडी, निघाला तो, तो त्याच्या जुगाडाला जरी भेटाय निघाला तरी तुला उभं राहून त्याला अभिवादन करायचे. काय करायचे, त्याला अभिवादन करायचे, त्याला सल्यूट मारायचे. मग तो कोणालाही भेटायला जाओ, साडणीला भेटायला जाओ, बाहेरच्या जुगाडाला भेटायला जाओ, नाही तर अजून रेतीचे संडासाचे बाथरूमचे कोणाचे रस्त्याचे पैसे खाया जाओ, पण तुला त्याला अभिवादन करायचे. लक्षात घ्या हा. पुढे बघा, भेटी दरम्यान नीट लक्ष देऊन त्याचे म्हणणे ऐकावे. तो काय म्हणतोय, काय सांगतोय हे नीट ऐकावे. भेट झाल्यानंतर मग तुला तुझ्या पिलूचा फोन येतोय, तिचा तुला फोन येतोय, मेसेज करते ती व्हॉट्सअपला चॅटिंग करते, कॉल येतोय, व्हिडिओ कॉल येते, तो मोबाईल सायलेंट करावा. तो काय म्हणतोय याचं लक्ष घ्यावं, कारण त्याला वेळ नसतो, त्याला बाहेर कामं कुटाणे पडलेले असतात, लोकांचे त्याला पैसे खायचे असतात, सामान्य जनतेचा ठोकून त्याला कार्यक्रम करायचा असतो. दोन चार टगे, दोन चार कार्यकर्ते मागं पुढे सतरांच्या उचलायला गोळा करायचे असतात. म्हणून तो काय म्हणतो तो नीट ऐकून घ्यायचा. तुझा जुगाडाचा फोन आला का फोन लगेच सायलेंट व करून ठेवायचा. काय करायचा? लगेच सायलेंट करायचा, त्याच्या समोर उचलायचं नाही. हा पिलू दोन मिनिटं थांब ना, असं करायचं नाही. पुढे बघा, फोन किंवा लेखी संवादात नम्र भाषेत वापरावी. तुला फोन केला, तुला फोन केला, त्यांना घेतली असेल, थोडीशी घेतली असेल, काय थोडीशी नाईन्टी घेतली असेल किंवा जास्त घेतली असेल, आणि त्याने तुझी आई बहीण केली, त्याने तुझी आई बहीण केली, तुला काहीतरी अख्खी तुझं खानदान काढलं, तर तू त्याचा, तू त्याची मेवणी बिवणी भाऊ बिवून चुलत बिलत काय भावकी काढायची नाही, नाही तर तुझा ते ठेवून कार्यक्रम करतील. हा, त्यांनी तुला काय बोललं तर ते तुला नीट ऐकून घ्यायचे. आणि लेखी संवादात नम्र भाषेत वापरावी. पत्र लिहायचे, पत्र व्यवहार असेल तर त्याच्यामध्ये आईमाई करायची नाही, शिव्या द्यायच्या नाही, व्यवस्थितच त्याला नम्र बोलायचे. काय नम्र बोलायचे म्हणजे लक्षात घ्या का या जी आर वरून समजतं का कुठं नेऊन ठेवलाय आपला महाराष्ट्र, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र. इज्जत, इज्जत कमवावी लागते माणसाने. जर समाजामध्ये तुम्ही चांगलं कार्य केलं, चांगली मेहनत केली, या समाजासाठीचा याचा विकास केला, आपलं जे भाग आहे त्या भागासाठी जर तुम्ही विकास केला, गावासाठी शहरासाठी विकास केला, तर शंभर टक्के सांगतो का तुम्हाला इज्जत मागायची गरज पडणार नाही, इज्जत मागायची गरज पडणार नाही. तुम्ही काम करा, तुम्हाला लोक डोक्यावर घेणार. तुम्ही चांगली मेहनत करा, तुमच्या भागाचा समाजाचा विकास करा, तुमचे बॅनर चौका चौकामध्ये लागणार, तुम्हाला मताची भीक सुद्धा मागायची गरज नाही पडणार, रात्री पैसे वाटायची गरज नाही पडणार, तुम्हाला लोक निवडून देणार, तुम्हाला इज्जत पण लोक देणार. पण लक्षात घ्या, तुम्हाला इज्जत भेटत नाही, कुत्र्यावानी तुमचे हाल होत होते, म्हणून तुम्हाला या अशा प्रकारची गोष्ट करावी लागते. बघा पुढे बघा काय म्हणते आता, पत्र व्यवहार नियम पद्धत. आता पत्र व्यवहार, पत्र पाठवताना, पत्र पाठवताना कसं पाठवणार, पत्र लेखन त्याच्यामध्ये असं नाही पाठवायचं प्रिय सर, मग गिळून झालं का, जेवले का, मग आपले मागच्या हप्त्याचं काय झालं, ते भेटले होते त्याच्यातले पन्नास पैकी तुमचे पंचवीस गेले, माझे वीस राहिले, बाकीचे याचे गेले, त्याचं काय झालं, तसा पत्र लिहायचं नाही. थोडक्यात पत्र लिहायचं. मग पहिला मुद्दा काय तर आमदार सांसदाचा म्हणजे आमदार खासदाराचा पत्रांसाठी वेगळं रजिस्टर करावं, त्याचं वेगळं रजिस्टर करावं, असं रजिस्टर करावं त्याच्यामध्ये शासकीय कामं असणार, तू किती घेतले, त्याने किती घेतले, रविवारी किती दिले, शनिवारी किती दिले, तुझ्या हातचा खाली का कामगार आहे, एखादा ऑफिसर आहे, त्याच्याकडे दिले, त्याने त्याला किती पाठवले, किती भेटले, एखाद्यानं तुला किती हप्ता दिला, किती बाकी आहे, किती कमवले, याचा रजिस्टर करायचा नाही, तुमचा ठेवून कार्यक्रम केला जाईल.
रजिस्टर कशाचा ठेवायचा? जो शासकीय पत्र असेल, शासकीय काम असेल त्याचा रजिस्टर वेगळं करायचे, सेपरेट रजिस्टर करायचे. हा, पुढे बघा, पत्रांना दोन महिन्यांच्या आत उत्तर देणे आवश्यक आहे. काय? जे काही पत्र लिहिणार असणारे, जे काही पत्र असणार त्याचा दोन महिन्याच्या आत उत्तर देणं आवश्यक आहे. तू त्याला पत्र देऊन विचारू शकत नाही, एवढा पैसा काय केला, विकास काय नाही केला, पूल काय नाही केला, रस्ता काय नाही केला, रस्त्यामधली खडी कोणा खाली, लोकांचे बाथरूम संडास कोणा खाली, लोकांचं घरकुल कोणा खालं, लोकांचे घरावरचे पत्रे उडून कोणा नेले, हे तू त्याला विचारू शकत नाही. नदीतली रेती कोणा गायब केली हे तू त्याला विचारू शकत नाही, पण तो तुला विचारू शकतो, तो तुला विचारू शकतो. आणि जे पत्र असेल तुला त्याच्या दोन महिन्याच्या आत उत्तर देणं गरजेचं आहे. दोन महिन्याच्या आत मध्ये तुला काहीही करून त्याचं उत्तर द्यायचे. जर तक्रार प्रलंबित असल्यास, म्हणजे काय तक्रार प्रलंबित म्हणजे काय, थोडक्यात पुढे ढकलली, काहीतरी कारण झालं, तो तुझ्या जुगाडाला, तुझ्या मेवणीच्या लग्नाला सुट्ट्या घेऊन कुठंतरी गायब झाला किंवा तो जुगाडाला भेटाय कुठंतरी गेला, पण काही कारणास्तव तक्रार तुमची मांग राहिली, तर तुला ती तक्रार तिमाहीत पुढाकार घ्यावा लागेल. म्हणजे काय, तीन महिन्यामध्ये तरी तुला त्या तक्रारीचं जे काही उत्तर असणार आहे ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. लक्षात घ्या. अशा प्रकारे आता बघा दिलेले काय, तर सामान्य जनतेला जर मला वाटतं का या सामान्य जनतेला, शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, जे काही शेतकरी पुत्र विद्यार्थी असणारे, प्रत्येक घरामध्ये जर तुम्ही जी आर काढला, जो घरामध्ये शिकलेला आहे प्रत्येक घरातील विद्यार्थ्याला नोकरी मिळणार आहे. चांगलं शिक्षण घ्या, तुम्हाला नोकरीचा अधिकार आहे, तुम्हाला नोकरी मिळून शंभर टक्के नोकरी मिळणार आहे. तर तुम्हाला अशी बॅनरबाजी करायची वेळ नाही, तुम्हाला इज्जतही भेटेल, तुम्हाला मतही भेटणार आहे, कारण सत्ताही तुमचीच आहे. तुम्ही नोकऱ्या काढा, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण द्या, चांगला तुम्ही खर्च करा, समाजामध्ये रस्ते असेल, पाणी सुविधा असेल, काय असेल दिवाबत्ती त्याची सोय नीट करा, समाजाचा विकास करा, नोकऱ्या द्या पोरांना. जर तुम्ही पोरांना नोकऱ्या दिल्या तर मी शंभर टक्के सांगतो तर तुम्हाला अशी जी आर काढायची गरजही पडणार नाही. शेतकऱ्यावरती जर तुम्ही त्यांची कर्जमाफी असेल, त्याच्यानंतर शेतकऱ्यावरती बाजारभाव असेल, हमीभाव असेल, याच्यावरती जर जी आर काढला का शेतकऱ्याला चांगला हमीभाव मिळावा, चांगला बाजारभाव मिळावा, याच्यावरती जर तुम्ही जी आर काढला तर तुम्हाला अशा प्रकारे बॅनरबाजी करायची वेळ येणार नाही आणि अशा प्रकारे तुम्हाला इज्जत मागायची वेळ येणार नाही. तुम्हाला इज्जत ही स्वतः मिळणार आहे. कारण लक्षात घ्या, इज्जत ही कमवावी लागते, भेटत नाही. म्हणून लक्षात घ्या का तुम्ही शेतकऱ्यांसाठी असेल, विद्यार्थी असेल, विद्यार्थी मित्र असेल, त्याच्यानंतर जे कोणी अजून एक सामान्य जनता असेल, सामान्य जनतेला इज्जत द्या, त्यासाठी तुम्ही चांगला कारभार करा, नक्कीच तुम्हाला इज्जत मिळणार आहे. पुढे बघूया बरं काय आता, पुढे बघा कार्यक्रम बैठक व्यवस्था. आता कार्यक्रमाची बैठक व्यवस्था कशी असावी बघा, काय दिले, शासन कार्यक्रमात योग्य आसन व्यवस्था असावी. योग्य आसन व्यवस्था असावी म्हणजे खुर्ची नको, त्याला बसायला असा पाहिजे. पुढं पुढं काय टेबल पाहिजे, टेबलवरती काजू फुटाणे वगैरे पाहिजे, त्याचा आवडता ब्रँड पाहिजे. आवडता ब्रँड म्हणजे त्याची बिस्लेरी पाहिजे का ॲक्वा पाहिजे का अजून मिनरल वॉटर पाहिजे का अजून त्याला नळाचं कुठलं पाणी पाहिजे, कुठल्या बाटलीतलं पाहिजे, काचेच्या पाहिजे का प्लास्टिकच्या पाहिजे, ते तिथं आणून ठेवावे. आणि बसायला चांगली सोय असावी, खालून काटे टोचू नये, पायाला जखमा होऊ नये, पायाला काही लागू नये. पाय त्याचे अनमोल आहेत, कारण त्याला रानोरानी फिरावं लागतं, याच्याकून त्याच्याकून घ्यावं लागतं, सामान्य जनताला प्रत्येक कानाकोपऱ्यातून लुटावं लागतं, म्हणून त्याचे पाय चांगले राहिले पाहिजे, म्हणून त्याला बसायला चांगली व्यवस्था करावी लागेल. पुढे बघा, आमंत्रण द्यावे. जसं की गावाला गेले का मांडवाचं तुम्हाला काय बघा आमंत्रण देतात, मांडवाचं सुपारी घ्या, लग्नाला या, मांडवाला या, स्वयंपाकाची सुपारी घ्या, तसं आमंत्रण द्यावं लागतं. तसं तुम्हाला काय आहे का यांना तुम्हाला मांडवाची सुपारी द्यावी लागेल. म्हणजेच काय का कार्यक्रमाचं तुम्हाला निमंत्रण द्यावं लागेल, त्यांना सुपारी द्यावी लागेल, त्यांना लेखी असेल, फोन असेल, त्यांना सांगावं लागेल, पन्नास वेळा फोन करावा लागेल का भाऊ इथं कार्यक्रम आहे, आपल्या कार्यक्रमात इथं यावं लागेल. समजलंय का? अशा प्रकारे त्यांना आमंत्रण द्यावं लागणार आहे. पुढे बघा, प्रत्येक महिन्याचा पहिला व तिसरा गुरुवार दोन तास भेटीसाठी राखीव. प्रत्येक महिन्याचा पहिला व तिसरा गुरुवार. मग तू म्हणशील मी तिला टाइम दिलाय गुरुवारी, पहिला गुरुवार आहे, आज तिला मी दुपारा भेटणार आहे, मधल्या सुट्टीतून पळून जाणार आहे, लगेच जाऊन भेटून येणार आहे, तसं जमणार नाही. तुला याला भेटावंच लागणार आहे, कारण यालाही बाकीचे दिवस त्याच्या जुगाडाला भेटावे लागतात. त्याच्यामुळे तुलाही वेळ काढावा लागणार आहे. तुझं जे काम असणार आहे, तुझ्या घरामध्ये कोणी गेलं असेल, कोणी खपलं असेल किंवा जाणार असेल तरी तुला याची वेळ काढून याला भेटावंच लागणार आहे पहिला आणि तिसऱ्या गुरुवारी, आणि त्याला अभिवादन करावं लागणार आहे. तुझ्या डोक्यात कितीही कुटाणे असू द्या, घडी कितीही अडचणी असू द्या, कितीही प्रॉब्लेम असू द्या, तरी डोक्यावरती, तोंडावरती, फेसमध्ये, एक तोंडावरती, चेहऱ्यावरती थोडासा आनंद दाखवून त्याला हसवावं लागणार आहे. बघा पुढं काय बघा रे आता का प्रशिक्षण व जबाबदारी. बघा, सभ्य वर्तन करणे. काय करणे? वर सभ्य वर्तन करणे, नम्रतेने बोलणे, चेहऱ्यावरती हसू ठेवणे. त्याच्या डोक्याला आधीच ताण राहतंय, त्याची मेवणी याच्या संगा गेली, तिकडं फ्लॉट घेतला, त्याला मेवणीला फ्लॅट द्यायचा राहतो, त्याच्यामुळं इकडं रेतीतून कोणी खडे गायब केले, रस्त्यातून खडे गायब केले आणि कोणाचं पाणी, कोणाचा पाय फुटला तर काय झालं, असे मोकार त्याच्या मागे राहती. त्याला लोकांचे संडासाचे पैसे खायचे असतात. त्याच्यामुळं त्याच्यापाशी सभ्य वर्तन करणे, जेवढा वेळ आला असेल तेवढं प्रेमाने बोलले आणि चेहऱ्यावरती हसू ठेवावं तुला लागणार आहे, हे लक्षात घ्या. पुढं काय तर नियमांचे पालन न केल्यास कारवाई तरतूद. काय, जर नियमांचं पालनच नाही केलं तर कारवाई होऊ शकते. काय होऊ शकते? कारवाई होऊ शकते. तुला नोकरी पण गमवावी लागेल.
Remove from your job. तुला जॉबवरून काढलं देखील जाईल, कारवाई केली जाईल, त्याच्यामुळे नीट वागावं लागेल. आणि शेवटी उद्देश दिलाय का शासन प्रतिनिधी संवादात आदर, शिस्त व जबाबदारी वाढवणे. काय का शासनामध्ये जे प्रतिनिधी त्यांच्यामध्ये आदर, शिस्त व जबाबदारी वाढवणे. पण आम्हाला वाटतं जर शेतकरी माणूस, एखादा शेतकरी माणूस, सामान्य माणूस जर तुमच्या कार्यालयामध्ये गेला असेल तर तुम्ही त्याला चहा पाणी देऊ नका, रुपयाची वर्गणी काढून त्याला चहा देऊ नका, त्याला बसायला खुर्ची द्या आणि त्याचं जे काम आहे ते व्यवस्थित करून द्या, त्याची जी तक्रार आहे ती व्यवस्थित घ्या, त्याचं जे काम आहे त्याला ह्या वारीला त्या वारीला आषाढी एकादशी करता न लावता त्याला डायरेक्टली त्याचं काम असणार ते लगेच पूर्णपणे करून द्या. सरकारी नोकरी जे काय तुमचं काम आहे ते प्रामाणिक करून द्या. सामान्य जनतेच्या पाठीशी उभे राहा, त्यांचा विकास करा, सामान्य जनतेच्या मागे राहा. जे विद्यार्थी असणार त्यांना पाठिंबा द्या, त्यांना शिक्षणामध्ये योग्य मदत करा, शिक्षणामध्ये चांगला विकास करा आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला नोकरी मिळण्याचा प्रयत्न करून द्या. असा तुम्ही जी आर काढा. असा जर जी आर काढला, शेतकऱ्यांचं कर्ज तुम्ही माफ केलं, जर शेतकऱ्यांचं तुम्ही जर हमी भाव असेल, बाजारभाव असेल, त्याला जर तुम्ही पिकाला जर तुम्ही चांगल्या प्रकारे भाव मिळवून दिला तर तुम्हाला जी आर काढायची गरज नाही, तुम्हाला बॅनर छापायची गरज नाही, अख्खी जनता तुमच्यासोबत असेल. आम्ही देखील तुम्हाला डोक्यावरती काय पूर्ण उचलून घेऊ आणि कधी खाली फेकणार नाही, कारण लक्षात तुम्ही विकास केला असेल. प्रत्येक गोष्ट होती या जनतेला, या समाजाला आज नोकरीची खूप गरज आहे. तरुण पिढी खूप मागे राहिलेली आहे, तरुण पिढीला नोकऱ्या नाही, रानोराणी भरकटत आहे, इकडे कुठेतरी नोकऱ्या करत आहे आणि याच्यामुळं काय का समाजामध्ये आज जर बघितलं तर खूप आणि खूप बेकार हाल चालले. याच्यावरून जर तुम्ही सोल्युशन काढलं, समाजाचा चांगला विकास केला, विद्यार्थ्यांना मी सांगतो, पुन्हा सांगतो का नोकऱ्या मिळवून दिल्या तर तुम्हाला कुठल्याही जी आरची गरज नसणार आहे. एक शेतकरी पुत्र म्हणून, एक शेतकरी म्हणून जर तुमच्या कार्यालयामध्ये जर आम्ही कधी आलो आणि जर तुम्ही आम्हाला सन्मान दिला, तुम्हाला बस बसायला द्या ना तर नका द्या, पण आमचं जे काम आहे प्रामाणिकपणे करून दिलं, एखाद्याला तो उद्धट बोलायला लागला, अरे हे अरे ते, तर तुम्हाला यांना सन्मान द्यावा लागणार आहे. म्हणून तुम्ही तुम्ही चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना, आम्हाला सगळ्यांना सन्मान द्या, या बसा म्हणा, काम जे आहे ते वेळेत करून द्या. तुमचा पगार आहे, तुमच्या पगारातून नव्वद हजार एक लाख पगार घेण्यातून तुम्ही सातबाराचा उतारासाठी वीस तीस रुपये घेऊ नका, लाचार बनू नका, सन्मान द्या, हे प्रत्येकाचं काम करून द्या, तुम्हाला नक्कीच सन्मान दिला जाईल. आशा आहे या व्हिडिओमधून सगळ्यांना समजलं असेल. अजून काय मोकार बोललं तर हे लोक आमचेच कार्यक्रम करून टाकतील, त्यापेक्षा न बोललेलं बरे, कारण या जनतेला खरं कधी पचत नाहीये. आणि जर खरं पचतंय मित्रांनो तर लक्षात घ्या, आपला शेतकऱ्याचा, आपल्या विद्यार्थ्याचा, आपल्या सामान्य जनतेचा सन्मान हा शासकीय कार्यालयात झालाच पाहिजे. तर त्या तसेच जे शासकीय कार्यालयामध्ये कामकाज करताय, आज कित्येक असे शासकीय कर्मचारी जे आहेत ते प्रामाणिकपणे काम करतात, काही राजकीय लोक असतील ते प्रामाणिकपणे काम करतात. अशा लोकांचा सन्मान होणं खूप गरजेचं आहे. अशा लोकांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांचा आपण जय जयकार केलाच पाहिजे. परंतु जे लोक समाजाच्या फक्त आणि फक्त वापर करताय अशा लोकांनी सावध राहा. तुमचा जय जयकार करायला कोणी रिकामं नाहीये, तुम्हाला फुकट उचलून घ्यायला हरभऱ्याच्या झाडावर कोणी रिकामं नाहीये. तुम्ही चांगलं काम करा, समाजाचा विकास करा, ऑटोमॅटिक तुमचा जय जयकार होणार आहे. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र. भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.